नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. माझी होशील का भाग 5. दोघांच्याही नकळत हृदयाची धडधड वाढत चालली होती. त्याच्या डाळिंबी राकट ओठांवर हळूहळू हसू पसरत चालले होते. तिच्या भुवया हळूहळू जुळत चालल्या होत्या. काळेभोर तिचे डोळे जे त्याला बघून मोठे झाले होते ते आता हळूहळू बारीक होत चालले होते. ती त्याच्या हातातला हात सोडवत होती आणि भुवया आकसून त्याच्या डोळ्यात बघत होती, तर तो ओठावरची स्माईल मोठी करत त्याच्या हातातला हात अजूनच घट्ट करत होता. अवंती, कोण भेटलं ना? ही बुलेट. मंजिरी हातातली पिशवी खाली ठेवत ओरडतच बुलेटकडे पळाली. मंजिरीचा आवाज आला तसं अवंती आणि कबीर भानावर येतात. दोघांचे फोटो काढण्यात ध्रुव जो व्यस्त होता तोही दचकून त्याचा कॅमेरा बाजूला घेतो. मंजिरी बुलेट उचलण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला काय उचलणार होती का? ओ तुम्ही हे काय केलं? अवंती रागात त्याचा हात जोरात आवळत भुवया जुळवून खवळून म्हणाली. तिच्या तोंडून पुन्हा ओ ऐकून कबीर भुवया ताणून त्याच्या हाताला बघू लागला. ती तिच्या नाजूक हाताने त्याचा राकट हात दाबत होती, त्यामुळे छातीत कानात गुदगुल्या होऊ लागल्या होत्या. जसं जसं ती दात खाऊन त्याचा हात दाबत होती तसा त्याचा घसा कोरडा पडत होता. तिच्या त्या नाजूक हातांनी काय त्याच्या हातावर फरक पडणार नव्हता, पण आत त्याच्या फिलिंग्सवर फरक पडत होता. हे हे वेट, मी हेल्प करतो. ध्रुव त्याचा कॅमेरा रॉकीकडे देत मंजिरीसोबत बुलेट उचलू लागला. सॉरी. त्याने पटकन घसा खाकरत तिच्या हातातून आपला हात झटकून सोडून घेतला. पूर्ण अंगातून वीज संचारत होती, कुठेतरी 440चा करंट लागायच्या आत. हात सोडल्या सोडल्या अवंती पटकन बुलेटजवळ गेली आणि मागून पुढून बुलेटला बघू लागली, कुठे लागलं का, काही खराब झालं का? पण बुलेट मात्र चिखलात पडल्यामुळे पूर्ण मातीने माखली होती. मंजिरी आणि अवंती शेजारच्या गावात गेल्या होत्या. सरळ न जाता शेताच्या रस्त्यातून जात होत्या, पण अचानक त्यांची गाडी फसली आणि मंजिरी मदत मागण्यासाठी शेतात कोण गडी आहे म्हणून बघायला गेली. तोपर्यंत अवंती तिची बुलेट काढायचा प्रयत्न करत होती. अवंती बुलेटपासून बाजूला होत कबीरकडे रागाने खाऊ का गिळू ह्या नजरेने बघू लागली. तिची मांजरीसारखी नजर बघून त्याच्या गालावर गोड हसू पसरत जाऊ लागले. चॉकलेटी काळ्या कलरचा बांधणीचा पंजाबी ड्रेस घातला होता. ओढणीला मागून लूज गाठ बांधली होती. केसांची लूज वेणी घालून त्यात गजरा माळला होता. वाऱ्यामुळे भुरभुर विस्कटले होते. कपाळावर छोटीशी काळ्या कलरची टिकली लावली होती. त्याने तिच्या चेहऱ्याला एक वेगळाच नूर आला होता. ओ तुमचं डोकं आहे का खोकं? कळत नाही तुम्हाला? अशी मदत कोणी केली होती का हां? तुम्ही मुद्दामून केलं मी पण पडावी म्हणून ना? असं केलं ना? अवंती रागाने बडबड करतच त्याच्या अंगावर धावून येत म्हणाली. तसं कबीरचे डोळेच मोठे झाले. तशी मंजिरी गोंधळून पळत जाऊनच तिला पकडते. अगं काय करते, कोणाला पण कशी काय बोलते? मंजिरी ओरडत तिचा हात पकडत तिला बाजूला घेत म्हणाली. कबीर, ध्रुव, रॉकी तर गोंधळून गेले होते. त्यांना तर अवंतीची रिॲक्शन बघूनच ब्लँक झाल्यासारखं झालं होतं. ए हे लुक, काम डाऊन. तू पडली का? मी मुद्दाम काही केलं नाही.
तुझा काहीतरी गैरसमज होत आहे. कबीर एक पाऊल पुढे येत समजवत म्हणाला. पहिली गोष्ट, तुम्ही माझ्या गावात काय करत आहात? ती बारीक डोळे करून त्याच्याकडे चिडून म्हणाली. माझ्या गावात? तुझं गावावर नाव लिहिलं आहे का? कबीर हाताची घडी घालत तिच्यावर नजर रोखत शांतपणे म्हणाला. जास्त बोलू नका, जेवढं सांगितलं त्याचे उत्तर द्या. ज्या हद्दीत पाय ठेवला आहे ना ते गाव माझं आहे. तुमचा हा ॲटिट्यूड आहे ना तुमच्या शहरात दाखवायचा, माझ्यापुढे दाखवायचा नाही. ती दात खाऊन त्याच्यासमोर एक पाऊल उभी राहत कमरेवर हात ठेवून डोळ्यात डोळे घालून म्हणाली. रागाने श्वास वाढले होते. त्याला बघून तिला तिच्या आईवडिलांच्या डोळ्यातलं पाणी आठवलं होतं. बळवंतराव यांना जेव्हा नकाराचा फोन आला तसं त्यांचं मन खूप नाराज झालं होतं. हां, भलेही नकार आपल्या मॅडमनेच दिला होता, पण राग तर आता कबीरवरच निघणार होता. ओह मिस, ह्या गावात आमचं काम आहे म्हणून आलेलो आहोत. आणि बोलताना जरा विचार करून बोलत जा. कोणीही कुठेही जाऊ शकतो आणि त्याला कोणीही अडवू शकत नाही. तुमचं बोलणं चुकत आहे हे कळतंय ना? ध्रुवला अवंतीचा रागच आला होता म्हणून तो पुढे चिडून म्हणाला. तसं अवंतीने तिच्या रागावर कंट्रोल ठेवला कारण खरंच आहे गाव कोणाचं नव्हतं. कोणीही येऊ जाऊ शकतं. फक्त तिच्यासाठी कबीर खटकत होता. हां, सॉरी सॉरी. ते तिला तिची बुलेट खूपच प्रिय आहे ना, म्हणून काय ती बडबड करत आहे. तुम्ही तुम्ही जा, सॉरी. मंजिरी म्हणाली. मंजिरी हसण्याचा प्रयत्न करत घाबरत तिघांकडे बघत म्हणाली. कारण तिघेही दिसायला खूप सुंदर आणि त्यांच्या राहणीमानावरूनच कळत होते की ते मोठ्या घरातले आहेत. गावातले कोणाचे पाहुणे असतील तर बोलणे भेटण्याची ह्याची एक भीती होती. सॉरी सर, अवंती ध्रुवकडे बघत शांतपणे म्हणाली. अवंतीच्याही लक्षात नंतर आलं की बाकीचे दोन पण त्याच्यासोबत होते आणि गावात कोणाकडे आलेत माहीत नव्हतं म्हणून तिने शांतपणे ध्रुवची माफी मागितली. कबीरचे डोळेच बाहेर यायचे बाकी होते. त्याच्याशी बोलताना जिभेवर मिरची घेऊन बोलत होती आणि ध्रुवशी बोलताना कुखेळीसारखा नाजूक आवाज. It's okay. माझा मित्र फक्त तुमची मदत करण्यासाठी आला होता. तुमच्या बुलेटचं काही नुकसान झालं असेल तर त्याची भरपाई आम्ही द्यायला तयार आहोत. ती शांततेत बोलत आहे म्हणून तो सुद्धा शांततेत बोलला. अवंतीने एक रागीट कटाक्ष कबीरवर टाकला आणि बुलेटजवळ येऊन बुलेट चेक करू लागली. चालू होत होती पण ती बसण्याच्या लायकीची झाली नव्हती. येडी, कोणाशी पण भांडत काय बसते? मंजिरी वैतागून चिडून म्हणाली. हे तेच येडं आहे. अवंती बुलेट चालू करत म्हणाली. मला का वाटत आहे तू ह्या मुलीला ओळखत आहे? तिच्या बघण्याने ध्रुवच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. ही तीच दुर्गेश्वरी आहे. कबीर हळूच सुस्कारा सोडत म्हणाला. व्हॉट? ही तीच आहे? ध्रुव डोळे मोठे करून म्हणाला. आनंद आणि एक्सायटेडने त्याचा चेहरा लगेच भरला होता. अवंतीला बघायची त्याची मनापासून इच्छा होती. पण अशी इच्छा पूर्ण होईल त्याला स्वप्नातही विचार केला नव्हता. दिवसा तारेच आठवून दिले होते. हे मला पण सांग ना, काय बडबड करत आहात? रॉकी दोघांच्या मधून तोंड काढत त्या दोघींकडे बघत म्हणाला.
तुला सांगण्यासारखं काही नाहीये. कबीर त्याचं तोंड मागे घेत गॉगल चढवत म्हणाला. ध्रुवचं डोकं लगेच उलटं फिरलं आणि तो थोडासा पळतच दोघींच्या जवळ येऊन थांबला. तसं अचानक आल्यामुळे मंजिरी त्याच्याकडे घाबरत गोंधळून बघू लागली आणि अवंती बारीक डोळे करून त्याच्याकडे बघू लागली. Hello girls, I am Dhruv Vartak. तुमची बुलेट बसण्यालायक नाहीये, सो आम्ही तुम्हाला ड्रॉप करू का? आम्ही सुद्धा गावातच जात आहोत. ध्रुव स्टाईलमध्ये दोघींकडे बघत म्हणाला. त्याचं नाव ऐकून अवंती आणि मंजिरी डोळे मोठे करून आवासून एकमेकींकडे बघू लागल्या. कारण सौरभने त्यांना गेस्टचं नाव सांगितले होते म्हणून त्यांना शॉक लागला होता. अय्या, तुम्ही आमच्या अकॅडमीचे उद्घाटन करायला आले आहात? अवंती दोन्ही हात एकमेकांवर घट्ट करत खुश होत म्हणाली. मंजिरीसुद्धा खुश झाली. आमच्या? कबीर मनातल्या मनात म्हणाला. हा येस. ध्रुव त्याचा कॉलर नीट करत ॲटिट्यूडमध्ये म्हणाला. मुलींसमोर तर ॲटिट्यूड हवाच असं काहीसं त्याचं झालं होतं. बत्तीशी थोडीशी बाहेरच आली होती. हो हो, आम्हाला लिफ्ट द्या. शेवटी आम्हालासुद्धा थोडा उशीर झालेला आहे. गावाच्या वेशीपर्यंत आम्हाला सोडा, तिथून आम्ही चालत जाऊ. मंजिरी एक नजर अवंतीकडे बघत एक्सायटेड होत ध्रुवकडे बघत म्हणाली. मेन म्हणजे समोर दिसणारी लक्झरी गाडी बघूनच तिचे डोळे चकाकले होते. त्या गाडीत आपल्याला बसायची संधी मिळेल याचा आनंद तिच्या चेहऱ्यावरून दिसून येत होता. ओके. ध्रुवने बत्तीशी दाखवत मागे कबीरकडे बघितलं. कबीरने एक भुवई उंचावत त्याच्याकडे रोखून पाहिलं. कारण त्याची गाडी आणि त्याला न विचारता त्याने त्यांना लिफ्टसुद्धा ऑफर केली. अवंती एक नजर बुलेटकडेच आणि एक नजर त्यांच्या गाडीकडे बघत म्हणाली. कारण तिला प्रश्न पडला होता की बुलेटला इथेच कसं सोडून जायचं. काय झालं, चल ना. मंजिरी तिच्याकडे बघत म्हणाली. आपण दोघी गेलो तर बुलेट कोण आणणार? अवंती निरागसपणे आपली करंगळी दोन्ही ओठांच्या मध्ये ठेवून दाबत विचार करत म्हणाली. कबीरची नजर तिच्या नाजूक धनुष्यबाणासारख्या गुलाबी ओठांकडे गेली. अलगद विलग करून तिने करंगळी तिच्या ओठांनी दाबली होती. तिच्या काळ्याभोर डोळ्यात निरागस चिंता पसरली होती. तिच्या एकेक अदा बारकाईने निरीक्षण करत होता तसं नकळत त्याच्या हृदयाची धडधड वाढली होती. एक्सक्यूज मी, मी एक आयडिया देऊ का? कबीर दोघींच्या चेहऱ्यावरची चिंता बघून पाऊल टाकत पुढे येत म्हणाला. त्याचा आवाज आला तसं तिच्या चेहऱ्यावरची चिंता जाऊन कपाळावर हलकी आठी पडली. त्याचा आवाज ऐकायची तिला इच्छाच नव्हती. हां बोला ना सर. मंजिरी त्याच्याकडे बघत हलकी हसत कानामागे केस सारत म्हणाली. कारण एवढे भारी हँडसम मुले त्यांच्याशी बोलत आहे म्हणून मनातून आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. गालावर लज्जेची लाली पसरून अंगभर गुदगुल्या होत होत्या. एक वेगळीच एक्साइटमेंट शरीरभर वाहत होती. माझा फ्रेंड आहे, तुमची बुलेट आणेल. हो ना रॉकी? कबीर रॉकीकडे बघत भुवया उंचावत म्हणाला. तसं रॉकी गाल फुगवून त्याच्याकडे बघू लागला. मी का? तू घेऊन जा. माझे कपडे खराब होतील ना? रॉकी मागे गोल फिरत म्हणाला. हो, चांगली आयडिया आहे. आमच्या गाडीमागे त्यांची बुलेट घेऊन ये. ध्रुव खुश होत म्हणाला. नो. रॉकी गाडीकडे जात होता तर कबीर त्याच्याजवळ गेला आणि त्याच्या खांद्यावर हात टाकत त्याला जवळ घेत त्याच्या कानात खुसरफुसर करू लागला. दोघी गोंधळलेल्या नजरेने दोघांकडे बघत होत्या तसं रॉकीने कबीरला खुन्नस दिली आणि मागे वळून ध्रुवकडे बघू लागला. कबीर गालात हसत त्याच्या गाडीकडे वळला. ठीक आहे, मी तुमची बुलेट घेतो. रॉकी गाल फुगवून दोघींकडे बघत म्हणाला तसं मंजिरीने लगेच चावी त्याच्याकडे दिली.
त्याला काय बोलला लगेच कसा तयार झाला? ध्रुव हसत कबीरसोबत चालत म्हणाला. त्याचे सगळे सिक्रेट आहे, तेच रिव्हील करेल इतकंच बोललो. कबीर गालातल्या गालात हसत त्याच्या टी-शर्टचे स्लीव्हज मागे घेत म्हणाला. कसली भारी कार आहे ना? मंजिरी एक्सायटेड होत कारला बघत म्हणाली. हम्म. अवंतीने फक्त हुंकार भरला कारण तिला अशा गोष्टींमध्ये जास्त काही रस नव्हता. तुला बघायला येणारं सुद्धा किती हँडसम आहे. त्याचं चालणं बघ, त्याचा रुबाब बघ, मग तो तुला नकारच देईल ना? तू देऊन काय फायदा? आजकालच्या मुली असा हँडसम नवरा मिळू दे म्हणून नवस करतात आणि तुझ्या हातात आलेला तू तुझ्या हाताने गमावून बसली. काय तुझं राहणं आणि काय त्याचं स्टायलिश राहणं. म्हणून म्हणते जरा स्वतःकडे लक्ष दे. आजकालच्या मुलांना नाकी डोळे महत्त्वाचे नसतात. त्यांचं वागणं, ॲटिट्यूड हे सर्वात जास्त महत्त्वाचं असतं. मी बघ शहरात राहून आता स्वतःला किती बदलून घेतले आहे. पण तुझ्यात काडीमात्र फरक पडलेला नाही. ते ओढणी जरा व्यवस्थित घे. मंजिरी बडबड करत तिच्या ओढणीला हिसका देत म्हणाली तशी तिच्या ओढणीची गाठ सुटली. अवंती बारीक डोळे करून तिला एकनजर बघून समोर कबीरकडे बघू लागली. मंजिरीचे शब्द कानात गुंजू लागले. आपण खरंच छान दिसत नाही का? त्याला मॅच होणार नाही म्हणून त्याने नकार दिला का? इतका वेळ त्याला बघून त्याच्याबद्दल राग आला अन आता मनाच्या कोपऱ्याला दुःख होऊ लागले. का पण? ती चालत चालत त्याचं निरीक्षण करू लागली. खरंच त्याच्या चालण्यात एक रुबाब होता. हातवारे करतानाही मोजकेच हात वर करून स्टायलिशमध्ये बोलणं. मध्येच हसताना हलकेच ओठ रुंदावून मानेवरून हात फिरवणे. दोघेही गाडीसमोर येऊन थांबले होते. एक हात तो गाडीच्या मिररवर ठेवून दोघींची वाट बघत उभा होता. उभं राहताना सुद्धा स्टाईलमध्ये उभा राहिला होता. ब्लॅक कलरची जीन्स, त्याच्यावर ग्रे कलरचा व्ही नेक असलेला फुल स्लीव्हजचा टी-शर्ट, पायात ब्रँडेड स्पोर्ट्स शूज, हातात स्मार्टवॉच, डोळ्यावर ब्लॅक कलरचा गॉगल चढवला होता. इकडे नकळत तिच्या काळजाची धडधड वाढली होती. का तेही तिला कळलं नाही. श्वास हलके वाढत चालले होते. तिने तिची ओढणी नीट घेत चेहऱ्यावर विखुरलेले केस व्यवस्थित करू लागली. जणू मनातून एक इच्छा जागृत होत होती की आपण सुंदर आहोत आणि हे त्याला दिसावं. मंजिरीचे शब्द मनाला लागले होते. गॉगलवरून तो नेमका कुठे बघत आहे हे तिला कळत नव्हतं. पण त्याची नजर फक्त तिच्यावर खिळली होती. विखरलेल्या केसांमध्ये तिचं निरागस रूप उठावून दिसत होतं. ती सारखी ओढणी व्यवस्थित घे, कुठेतरी हातातल्या बांगड्या खाली घे, स्वतःला सारखं निरखून बघतच खाली बघत चालली होती. चेहऱ्यावर जो आल्यावर मिरची लवंगाचा जो ठसका दिसत होता तो सध्या गायब होता. थोडासा चेहरा उदास झालेला वाटत होता. अचानक कबीर त्याच्या विचारांवर चमकला. किती बारीक निरीक्षण तिच्याबाबतीत करू लागला. का? त्याने दीर्घ श्वास घेत मनातले विचार झटकत गाडीत बसला अन मागे हात घेत डोअर ओपन केला. मंजिरी खुश होत पटकन गाडीत बसली. अवंती एक नजर गाडीला बघत गाडीत बसली. गाडीत बसल्या बसल्या तिच्या हृदयाची धडधड जोरात वाढली होती. कुणास ठाऊक मनात एक भीतीची लहर पसरून गेली. एवढ्या मोठ्या क्लासी गाडीमध्ये पहिल्यांदाच बसत होती म्हणून टेन्शन आलं होतं. कबीर आणि ध्रुव पुढे बसले होते आणि मंजिरी, अवंती मागे बसल्या होत्या. मंजिरी मस्त टेकून बसली होती. पण अवंती खूपच अबदर बसली होती. थंडगार एसीमध्ये सुद्धा तिला घाम फुटला होता. आयुष्यात पहिल्यांदा तिला भीती वाटली होती. त्याला बघून मन सुद्धा थोडं नाराज झालेलं.
पण ते तिच्या मनाला एक्सेप्ट करायचं नव्हतं. कबीरने गाडी स्टार्ट केली. गाडीत एकदम शांतता होती. मागून रॉकी बुलेट राईड एन्जॉय करत होता. कारण त्याने मस्त बांधावरच्या मोठ्या पाईपमधून पाणी वाहत होतं. त्या पाण्यात बुलेट उभी केली होती तर सगळी बुलेट खालून जी चिखलाने माखली होती ती सगळी स्वच्छ झाली होती. कच्चा रस्ता असल्यामुळे कबीरच्या चेहऱ्यावर वैतागलेले एक्सप्रेशन येऊ लागले. समोर अचानक शेळीचं छोटं लेकरू आणि कळप पुढे आला तसं त्याने पटकन ब्रेक दाबला. अवंतीही त्याच्या मागे आधार न घेता बसली होती. ती सर्रकन पुढे सरकली गेली आणि तिचा एक हात त्याच्या खांद्यावर तर दुसरा हात दुसऱ्या दंडावर घट्ट रोवला गेला होता. तिचा नाजूक हाताचा स्पर्श त्याला त्याच्या एका खांद्यावर आणि एका दंडावर जाणवत होता तसे त्याचे हार्टबीट्स कधी स्किप झाले त्याचे त्याला कळलं नाही. पूर्ण अंगावर रोमांच उभे राहिले होते. त्याची नजर मिररमध्ये गेली अन तिचीसुद्धा नजर त्यावेळेच मिररमध्ये गेली. दोघांची नजरानजर झाली तसे दोघांचे हार्टबीट्स जोरजोरात वाढू लागले. ती बावरलेल्या नजरेने त्याच्या डोळ्यात बघत होती. तो एकटक तिच्या डोळ्यात हरवत चालला होता. दोघांमध्ये थोडंसं अंतर असल्यामुळे तिच्या मोगऱ्याचा सुगंध त्याच्या नाकात शिरला तसं पूर्ण अंगभर शहारा उमटून येत होता. तिच्या हाताला त्याचा स्पर्श कळताच तिने घाबरून पटकन त्याच्या खांद्यावरचा आणि दंडावरचा हात बाजूला घेत नीट मागे टेकून बसली. मनाची धडधड इतकी वाढली होती की तिला काही सुधरत नव्हते. पायाचे कंपन कधी चालू झाले तिचं तिला कळले नाही. ती आवंढा गिळत नजर खाली घेते. तिची नजर खाली गेली तसं त्याचे ओठ हळूच रुंदावत गेले. त्याच्या बघण्याने तिच्या गालावर कधी लालसर छटा पसरली तिचं तिलाच कळत नव्हतं. अंगावरचे लव ताठ होऊन सर्रकन काटा उभा राहिला होता. ती काचेबाहेर बघत केसांना सावरू लागली तसं तोही भानावर येत स्वतःला नॉर्मल करत गाडी स्टार्ट करत पुढे निघाला.